भोकरदन येथील अवैध गर्भपात प्रकरणात आणखी दहा डॉक्टरांचा समावेश जालन्यासह इतर जिल्ह्यातील डॉक्टरही रॅकेटमध्ये होते सहभागी जालना जिल्ह्यातील भोकरदन येथील दिलीप सिंग राजपूत यांच्या हॉस्पिटलमध्ये सुरू असलेल्या अवैध गर्भपात प्रकरणात आतापर्यंत तेरा आरोपींना अटक करण्यात आली आहे याचा तपास सुरू असताना स्थानिक गुन्हे शाखेने आणखी दहा डॉक्टरांचा समावेश असल्याची माहिती दिली यामध्ये जालना छत्रपती संभाजीनगर आणि बुलढाणा जिल्ह्यातील डॉक्टरांचाही सहभाग असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी शनिवार दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी दिली जालना जिल्ह्यातील भोकरदन येथे अवैध गर्भपात होत असल्याचा धक्कादायक प्रकार जुलै दोन हजार चोवीस मध्ये उघडकीस आला होता यामध्ये मुख्य आरोपी दिलीप सिंग राजपूत हा फरार होता परंतु पोलिसांनी त्याच्याही मुसक्या आवडल्या असून तो सध्या जेलमध्ये आहे या प्रकरणाचा तपास सुरू असतानाच आज पुन्हा आरोपी नव्याने निष्पन्न झाले यामध्ये दहा डॉक्टर असून दोन एजंट तर एक घरमालक आहे आतापर्यंत या अवैध गर्भपात प्रकरणात अठ्ठावीस आरोपी निष्पन्न झाले असून अजूनही आरोपी वाढण्याची शक्यता आहे नव्याने निष्पन्न झालेल्या आरोपीमध्ये छत्रपती संभाजीनगर येथील डॉक्टर राजेंद्र कुमार काशीनाथ सावंत बुलढाणा येथील सोळंकी हॉस्पिटलचे डॉक्टर मोहिनी विजय सोळंकी डॉक्टर विजय प्रभाकर सोळंकी चिखली येथील अग्रवाल हॉस्पिटलची डॉक्टर सुलक्षणा अग्रवाल देवळघाट येथील डॉक्टर संगीता देशमुख बुलढाणा येथील रविदीप हॉस्पिटलच्या डॉक्टर प्रमिला सोळंकी जालना येथील थत्ते हॉस्पिटलची डॉक्टर दीपिका थत्ते भोकरदन येथील सावंत हॉस्पिटलचे डॉक्टर सुनीता सावंत भोकरदन येथील रविदीप हॉस्पिटलचे डॉक्टर रवींद्र वाघ छत्रपती संभाजीनगर येथील साकोडकर हॉस्पिटलचे एक डॉक्टर यांचा समावेश आहे तसेच एजंटमध्ये जालना येथील थत्ते हॉस्पिटलची नर्स मीरा सिस्टर साकोडकर हॉस्पिटलची नर्स जाहेदा बेगम आणि भोकरदन येथील एक एजंट व घरमालक सुधाकर हिवाडे यांचा समावेश आहे आज डॉक्टर विजय प्रभाकर सोळंकी या डॉक्टरला अटक करण्यात आली असून या प्रकरणात अजून आरोपी वाढण्याची शक्यता वर्तविली जात आहे ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बनसल अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाडे यांनी केली आहे संदर्भाने जो गुन्हा दाखल झाला आहे त्यात सुरुवातीपासून पंधरा आरोपी होते त्यापैकी एकूण तेरा आरोपी अटक आहेत त्यापैकी आता सध्याला एक नानासाहने अटक आहे आणि त्याच्या माहितीवरून डॉक्टर विजय सोळंके बुलढाणा यांना काल अटक केलं आहे त्यांना आज मान्य न्यायालयात हजर केलं नानासाहानी आणि सोळंके डॉक्टर यांचे बावीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी रिमांड सुरू आहे या गुन्ह्यात आतापर्यंत तपासादरम्यान आणखी दहा डॉक्टर दोन एजंट आणि एक घर मालक ज्याने आपलं घर गर, गर्भलिंग निदानासाठी आणि गर्भपातासाठी अवेलेबल करून दिलं होतं असे एकूण तेरा आरोपी निष्पन्न करण्यात आले आहे त्यांना तपासादरम्यान पोलीस अटक करणार आहे पहिल्या तेरा पहिल्या पंधरापैकी आणखी दोन आरोपी अटक होणे बाकी आहे तसेच हे तेरा टोटल म्हणजे आणखी पंधरा आरोपी अटक होणे बाकी आहे हा याच्यातले जे सुरुवातीला जे तेरा आरोपी अटक होते त्यापैकी मुख्य आरोपी आहे दिलीप सिंग राजपूत तोच आता आहे बाकी इतर सर्वांना मान्य न्यायालयाने जामीन दिला शहरातील काही डॉक्टर ते आता हळूहळू आपल्या निदर्शनास येऊन जाईल दरम्यान आणि जसं जसं तपास प्रगती पथावर जाईल तसे तसे आपल्या समोर येतील सर्वांची नावे